नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणूक आयोगाच्या ई व्ही एम प्रचार रथाचं उद्घाटन केल्याप्रकरणी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी खेडच्या तहसीलदारांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पुण्यातील खेड आळंदीमध्ये निवडणूक आयोगाच्या ई व्ही एम प्रचार रथाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रकरणी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी खेड आळंदीच्या तहसीलदार ज्योती देवरे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. निवडणुका जाहीर होण्याआधीच निवडणूक आयोगाच्या नियमांचा भंग करण्याची ही पहिलीच घटना आहे. निवडणूक आयोगाकडून ई व्ही एम जनजागृतीसाठी प्रचार रथ तयार करण्यात आला. या प्रचार रथाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या प्रकरणाची जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याने गंभीर दखल घेतली असून तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावली असून याबाबतीत खुलासाही मागवला आहे. तर अद्याप या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवडणूक आयोगाने कोणतीही नोटीस बजावलेली नाही.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.